धरोहर सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक संस्था आयोजित भव्य सत्कार समारंभाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या समारंभात सामाजिक कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल अनेक मान्यवरांचा सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ स्वयंसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते विमल केडिया होते. अमरीश सिन्हा, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर के के मेहता, वरिष्ठ सर्जन के गणेश कुमार, महाराष्ट्र अभंगरत्न कथ्थक गुरु राजश्री शिर्के आणि पत्रकार लेखक अभिषेक शरण या मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात अखिल भारतीय महामंत्री भाजपाचे विनोद तावडे, किरीट सोमय्या, पराग आळवणी, आमदार प्रकाश मेहता आणि माजी कॅबिनेट मंत्री अरुण देव, त्यासोबतच अमित साटम हे सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होते.
माननीय नरेंद्र मोदीजी असोत किंवा माननीय अमितभाई शहा असोत, हे नेहमी एक उल्लेख करतात की काही पिढ्या खपल्या तेव्हा भारतीय जनता पार्टीला हे एवढे चांगले दिवस पाहायला मिळत आहेत. त्या काही पिढ्या खपल्या त्या पिढ्यांच्या कार्यकर्त्यांपैकी दीनानाथ तिवारी एक कार्यकर्ते आहेत आणि आजही त्यांना आपल्याला काय मिळालं किंवा मिळालं की नाही मिळालं याच्या पलीकडे जाऊन अन्य मंडळींचा सन्मान करावासारखा वाटतो.
धरोहर संस्थेने एका कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं काम करणाऱ्यांचा सत्कार हा आयोजित केलेला आहे आणि आपले ॲडव्होकेट दीनानाथ तिवारीजी जे आहेत, जे वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतात, त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि खरं तर दीनानाथ तिवारींसारखे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात आहेत म्हणूनच भारतीय जनता पक्ष आज इथवर पोचलेला आहे. अशा समर्पित कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टी नेहमीच सलाम करत असते.
तर धरोहर संस्थेतर्फे मान्यवरांचा सत्कार करण्यात आलेला आहे. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा गौरव या कार्यक्रमात करण्यात आला. विमल केडिया यांनी अध्यक्षस्थान भूषवलं.